चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच आपण झालेला टी ई टी पेपरचं गणित व बुद्धिमत्ता स्पष्टीकरण पाहणार आहोत. चला तर पाहू. पहिला प्रश्न, एका वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे माप एकशे पंचवीस अंश आहे, तर त्या कोनाच्या संगत विशाल कंसाचं माप किती? केंद्रीय कोनाचं माप एकशे पंचवीस अंश आहे, तर संगत विशाल कंसाचं माप किती? तर संगत विशाल कंसाचं माप कसं काढता येईल? तर संगत विशाल कंस विशाल कंसाचे माप माप बरोबर तीनशे साठ डिग्रीतून केंद्रीय कोनाचं माप मायनस करा. तीनशे साठ मायनस केंद्रीय कोन कितीचा आहे तर एकशे पंचवीस अंश. तर पाच आणि पाच दहा, तीन आणि तीन सहा, तीनातून एक गेला दोन, तर दोनशे पस्तीस अंश म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील आकृतीतील पंचकोनी चितीच्या शिरोबिंदूची संख्या व पृष्ठाच्या ही पृष्ठाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आकृतीतील पंचकोनी चितीच्या शिरोबिंदूची संख्या ही पृष्ठाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे म्हणले. तर शिरोबिंदू जर पाहिले आपण तर वरच्या बाजूला पाच शिरोबिंदू असतात, इथे एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच आणि तसेच खाली पाच, वरी पाच आणि वरी खाली पाच असे एकूण शिरोबिंदू आले दहा. एकूण शिरोबिंदू किती आले तर दहा आले. एकूण शिरोबिंदू दहा. आणि परत पृष्ठाची संख्या म्हणले तर पृष्ठ पायाकडचं एक आणि खालचं एक आणि बाजूचे पाच पृष्ठ असे एकूण सात पृष्ठ होतात. एकूण पृष्ठ एकूण पृष्ठ पायाकडील दोन म्हणजे वरचा आणि खालचा भाग दोन आणि बाजूचे पाच असे एकूण सात पृष्ठ असतात. तर या दोन्हीतला फरक म्हटलंय, शिरोबिंदूची संख्या पृष्ठाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत? शिरोबिंदू दहा आहेत, पृष्ठ सात आहेत, तर शिरोबिंदू कितीने जास्त आहेत? तर शिरोबिंदू जास्त जास्त म्हणजे काय फरकच आहे, तर दहा मायनस सात बरोबर तीनने जास्त आहेत. कितीने जास्त आहेत तर तीनने जास्त आहेत, तीनने जास्त आहेत.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न होता, वरील आकृतीची प्रत्येक लहान चौरसाची परिमिती नऊ पॉईंट सहा सेमी आहे, तर त्या संपूर्ण आकृतीची परिमिती किती म्हटलं आहे? तर दोन पॉईंट नऊ पॉईंट सहा पूर्ण याची परिमिती नऊ पॉईंट सहा असं म्हटलं आहे. प्रत्येक चौरसाची परिमिती नऊ पॉईंट सहा आहे म्हणलं आहे. तर या एका चौरसाची बाजू मग परिमितीला चारनं भागू आपण. तर नऊ पॉईंट सहा भागिले जर आपण चार केलं तर दोन पॉईंट चार एका चौरसाची बाजू येणार आहे. तर ही बाजू दोन पॉईंट चार आली, ही बाजू दोन पॉईंट चार आली. परिमिती धरताना ही खालची बाजू घ्यायची नाही आपल्याला, एकाला एक जोडून आलेले आहेत हे, हे अशीच फक्त कडा फक्त घ्यायची आपल्याला, अशी अशी कडा फक्त घ्यायची. तर बघा आता ही बाजू दोन पॉईंट चार आली, परत ही पण बाजू दोन पॉईंट चार आली आणि याची ही पण बाजू दोन पॉईंट चार आली. आणि याची आता ही आणि ही मिळून ही दोन निम्म्यात आहे. तर ही बाजू न घेता आपल्याला फक्त ही बाहेर बाहेर आली एक पॉईंट दोन आणि इकडे एक पॉईंट दोन, तर ही दोन पॉईंट चार वन टाईमच आली दोन्हीची मिळून. त्यानंतर ही खालची दोन पॉईंट चार आली आणि या साईडची एक दोन पॉईंट चार आहे राईट लेफ्टची, ही मधला तर येणार नाही. परत ही एक पॉईंट दोन एक पॉईंट दोन मिळून हे दोन पॉईंट चार होईल आणि ही परत दोन पॉईंट चार होईल आणि ही परत दोन पॉईंट चार होईल. त्यानंतर बघा तर ही एक पॉईंट दोन एक पॉईंट दोन म्हणजे ही दोन पॉईंट चार परत आली आणि ही परत दोन पॉईंट चार आली, परत ही दोन पॉईंट चार आली आणि खालची दोन पॉईंट चार दोन पॉईंट चार दोन पॉईंट चार दोन पॉईंट चार म्हणजे ही नऊ पॉईंट सहा आली सगळी. तर नऊ पॉईंट सहा या सगळ्यात जर आपण टोटल केलं तर किती येतं तर बघा, सगळ्याची जर बेरीज केली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वेळा आहे आणि एक दोन तीन चार दोन पॉईंट चार गुणिले आठ इकडं जर केलं आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ चोवीस आठ ब्याण्णवाचे एकोणीस पॉईंट दोन आलं हे. आणि परत चोवीस दोन आठचे चोवीस बहात्तर चोवीस शहाण्णव हे नऊ पॉईंट सहा आलं आणि हे खालची बाजू परत नऊ पॉईंट सहा आली. सहा सहा बारा तेरा चौदा, हातचा एक आला, नऊ त्रिक सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, हातचे दोन आले, दोन आणि एक तीन, म्हणजेच अडतीस पॉईंट चार या संपूर्ण आकृतीची परिमिती येईल अडतीस पॉईंट चार. तर ही परिमिती काढताना ही मधला भाग आपल्याला घेत घ्यायचा नसतो, हा फक्त कडा घ्यायची असते, अशी अशी कडा घ्यायची असते. त्यामुळे ही हा भाग हा भाग हा भाग या भागाची बाजू आपल्याला घेता येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न होता.
चला तर यानंतरचा प्रश्न होता, आठ हजार चारशे रकमेत दोनशे रुपये व पाचशे रुपये किमतीच्या समान नोटा आहेत, तर प्रत्येक रकमेत एकूण किती नोटा आहेत असं म्हटले. तर एकूण रक्कम एकूण जी रक्कम आहे ती आठशे रुपये म्हणा, सॉरी आठ हजार चारशे, सॉरी सॉरी तर रक्कम आठ हजार चारशे आहे, टोटल रक्कम आठ हजार चारशे आहे आणि आठ हजार चारशे रकमेत दोनशे रुपयाच्या आणि पाचशे रुपयाच्या समान नोट आहेत म्हटले, दोनशेच्या पाचशेच्या समान नोट आहेत. तर प्रत्येक प्रकारच्या तर त्या रकमेत एकूण नोटा विचारल्यात, एकूण नोटा. तर आठ हजार चारशेमध्ये दोनशेच्या काय आहेत, पाचशेच्या काय आहेत असं म्हटलंय. तर दोनशे आणि पाचशे या नोटाची किंमत जर काढली आपण तर ही सातशे आली, सातशे नाही तर डिवाइड करायचं असं, दोन झिरो कटले, सात न चौऱ्याऐंशीला जर भागलं तर बारा, मग बारा नोटा प्र सगळ्या मिळून आहेत बारा, प्रत्येक प्रकारच्या बारा नोटा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो याला भागून बारा आलं म्हणजे बारा नोटा दोनशे रुपयाच्या आहेत आणि बाराच नोटा पाचशे रुपयाच्या आहेत. पण आपल्याला विचारलं एकूण नोटा किती, तर एकूण नोटा बारा प्लस बारा किती येतील तर चोवीस नोटा येतील. म्हणजे याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, चोवीस नोटा. पर्याय क्रमांक एक आपल्या याचं करेक्ट उत्तर असणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो यानंतरचा प्रश्न आहे, बारा मीटर लांब व नऊ मीटर रुंद आयताकृती जागेत दीड मीटर बाजूच्या घनाकृतीत चार खड्डे खणल्यास उरलेल्या जागेचं क्षेत्रफळ किती? तर आयताकृती जागा आहे, आयताचे क्षेत्रफळ आधी काढून घेऊ आपण. आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. तर लांबी आहे बारा मीटर, रुंदी आहे नऊ मीटर, मग बारा नव्हे एकशे आठ चौरस मीटर हे आलं आयताचं जागेचं क्षेत्रफळ. आयताकृती जागेचं क्षेत्रफळ किती आलं तर एकशे आठ चौरस मीटर आलं. आता परत काय म्हटलं त्यांनी बघा, तर नऊ दीड मीटर बाजूचे घनाकृती चार खड्डे त्यात खणलेत, दीड मीटर बाजूचे चार खड्डे खणलेत. आता घनाकृती खड्डा जरी असला तरी खड्डे फक्त जमिनीवर जागा व्यापतील, घनाकृती खड्डे खणलेले आहेत. तर दीड मीटरचे दीड मीटर बाजू असलेले म्हणजे खड्ड्याचं क्षेत्रफळ काढू आपण. खड्ड्याचं क्षेत्रफळ एका खड्ड्याचं खड्ड्याचं क्षेत्रफळ बरोबर खड्ड्याचे क्षेत्रफळ, खड्ड्याचे क्षेत्रफळ बरोबर दीड मीटरचा खड्डा आहे, दीड गुणिले दीड, तर हे येईल पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आणि दोन संख्या सोडून डेसिमल दोन पॉईंट पंचवीस चौरस मीटर येईल एका खड्ड्याचं. एका खड्ड्याचं दोन पॉईंट पंचवीस चौरस मीटर येईल, दोन पॉईंट पंचवीस चौरस सेमी एका खड्ड्याचं आलं. परंतु आपल्याला चार खड्डे खणले म्हणले, मग चार खड्ड्याचे चार खड्ड्याचं किती येईल बघा, तर एकशे दोन पॉईंट पंचवीस गुणिले चार जर केलं तर नऊ येईल. दोन पॉईंट पंचवीस गुणिले चार तर हे येईल नऊ चौरस मीटर. मग नऊ चौरस मीटर खड्ड्यानं जागा व्यापलेली आहे एकशे आठमधली. तर उर्वरित जागेचं क्षेत्रफळ विचारले, तर उर्वरित जागेचं क्षेत्रफळ, उर्वरित जागेचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ बरोबर तर एकशे आठ पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ, पूर्ण आयताकृती जागेचं क्षेत्रफळ होतं, त्यातून नऊ आपण मायनस केलं तर किती येईल नव्याण्णव चौरस मीटर, नव्याण्णव चौरस मीटर येईल. तर पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर आहे नव्याण्णव चौरस मीटर. चला तर यानंतरचा प्रश्न आहे एकशे पन्नास सेमी लांब, एकशे पन्नास सेमी लांब, एकशे वीस मीटर रुंद व नव्वद सेमी उंची असणाऱ्या इष्टिका चिती आकाराच्या पेटीला बाहेरून रंग देण्यासाठी पन्नास रुपये प्रति चौरस मीटर दराने किती खर्च येईल असं म्हटलंय. पन्नास रुपये प्रति चौरस मीटर दराने. तर इष्टिका चिती आकाराची पेटी आहे, इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ काढावं लागेल, बाहेरून कलर द्यायचा आहे. तर इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ सूत्र आहे दोन कंसात एल बी अधिक बी एच अधिक एल एच. तर दोन कंसात एल म्हणजे लांबी, लांबी किती आहे तर लांबी आहे एकशे पन्नास गुणिले रुंदी एकशे वीस अधिक बी एच म्हणजे परत रुंदी एकशे वीस गुणिले त्याची हाईट उंची नव्वद प्लस एल एच म्हणजे उंची लांबी गुणिले उंची, तर लांबी एकशे पन्नास आहे आणि उंची नव्वद आहे. तर हे जर सगळं सोडवलं तर आपण किती येईल बघा, दोन कंसात बारा गुणिले पंधरा केलं तर हे येईल एकशे ऐंशी आणि हे दोन झिरो अठरा हजार अधिक बारा नव्हे एकशे आठवर हे दोन झिरो आणि हे पंधरा नव्हे पस्तीस, पस्तीसाचे आणि हे दोन झिरो तेरा हजार पाचशे. तर या सगळ्याची आपल्याला परत बेरीज करायची आहे. या सगळ्याची जर आपण बेरीज केली तर बघा किती येते, तर हे दोन आहे तसंच ठेवू आपण दोन कंसात. या सगळ्याची बेरीज इथे बेचाळीस हजार तीनशे आणि याला जर आपण दोन गुणलं तर दोन झिरो तीन दोन्ही सहा बे दोन्ही चार आणि चार दोन्ही आठ, चौऱ्याऐंशी हजार सहाशे. तर हे चौरस सेमी आलं, परंतु आपल्याला काय दिलं प्रति मीटर खर्च दिला आहे वाटतं. प्रति मीटर प्रति चौरस मीटर पन्नास रुपये खर्च आहे. तर याचं चौरस मीटरमध्ये करायचं तर याला शंभर चौरस सेमीचा एक मीटर असते, तर याला शंभर गुणले शंभर म्हणजे दहा हजारनं डिवाइड करायचं. शंभर गुणले शंभर दहा हजार, दोन झिरो कटले म्हणजेच किती आलं तर आठ पॉईंट सेहेचाळीस चौरस मीटर हे आलं याचं क्षेत्रफळ पेटीचं बाहेरून पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ. आणि याला पन्नासने गुणायचं तर म्हणजे खर्च येणार आहे. तर खर्च बरोबर रंगवण्याचा खर्च, तर आठ पॉईंट सेहेचाळीस गुणिले पन्नास जर केला आपण तर हे शून्य आधीच द्या, पाच सक तीसला शून्य, हातचे तीन आले, पाच चौक वीस आणि तीन तेवीस, हातचे दोन आले, आठ पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस आणि दोन संख्या सोडून पॉईंट, म्हणजेच खर्च येणार आहे चारशे तेवीस रुपये. खर्च येणार आहे आपला चारशे तेवीस रुपये खर्च येईल रंगवण्याचा. टोटल रंगवण्याचा खर्च असेल चारशे तेवीस रुपये. तर ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट उत्तर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी समूळ संख्या नसलेली जोडी कोणती म्हणलंय. समूळ संख्या नसलेली. तर विद्यार्थी मित्रांनो, समूळ संख्या कशाला म्हणायचं तर कोणत्याही दोन संख्येच्या विभाजकामध्ये केवळ एक हाच एक हाच केवळ एक हाच एकमेव सामायिक विभाजक असेल, एक हाच एकमेव सामायिक विभाजक असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न होता, खालीलपैकी समूळ संख्या नसलेली जोडी कोणती. तर समूळ संख्या कशाला म्हणायचं तर कोणत्याही दोन संख्येच्या विभाजकामध्ये केवळ एक हाच सामायिक विभाजक असेल, दुसरा नसेल, तर अशा संख्येच्या जोडीला समूळ संख्येची जोडी म्हणतो आपण. परंतु पर्याय चार जर पाहिला आपण तर दोनशे सात याला तीन न भाग जाते, अंकाची बेरीज नऊ लागते, याला तीन न भाग जाते. आणि पुढचा एकशे पंच्याण्णव नऊ पाच चौदा आणि एक पंधरा, याला याची पण अंकाची बेरीज पंधरा लागते, म्हणजे याला पण तीन न भाग जाते. म्हणजे यांचा तीन हा सामायिक विभाजक येणार आहे, पण एक हाच सामायिक विभाजक असेल तरच ती समूळ संख्येची जोडी असते. त्यामुळं ही हाच पर्याय समूळ संख्येची जोडी नसणार आहे, कारण याला तीन न भाग जातो. त्यामुळे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर चार.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आलेखावरचा प्रश्न होता, कमाल व किमान तापमानातील फरक कोणत्या दिवशी सर्वात जास्त असा पहिला प्रश्न आहे. कमाल व किमान तापमानातील फरक कोणत्या दिवशी सर्वात जास्त आहे? तर आपण हा फरक काढूया का. सोमवार कमाल तापमान तीस आहे, किमान तापमान वीस आहे. मंगळवार कमाल तापमान किती आहे? पंचवीस आहे, किमान किती आहे? वीसच आहे. आणि बुधवार कमाल तापमान किती आहे? तर हे पस्तीसवर आहे आणि किमान किती आहे तर बघा पंचवीस आहे. आणि गुरुवार कमाल आहे बघा चाळीस आणि किमान किती आहे? पंचवीस आहे, किमान पंचवीस आहे. तर आपण हा फरक काढला आहे बघा. तर सोमवार तीस मायनस वीस म्हणजे दहाचा फरक आहे कमाल आणि किमानमध्ये. मंगळवार पंचवीस मायनस अठरा सातचा फरक आहे. बुधवार तीस मायनस वीस दहाचा फरक आहे. आणि गुरुवार चाळीस मायनस चाळीस मायनस पंचवीस म्हणजे पंधराचा फरक आहे. तर हा फरक कुठं जास्त आहे तर गुरुवारमध्ये. मग याचं उत्तर येणार आहे गुरुवार. याचं उत्तर आपलं काय येणार आहे तर गुरुवार येणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा आलेखावरचा दुसरा प्रश्न आहे. चार दिवसाच्या किमान तापमानाची बेरीज व कमाल तापमानाची बेरीज यातील फरक किती? चार दिवसाच्या किमान तापमानाची बेरीज व कमाल तापमानाची बेरीज यातील फरक किती म्हटले. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न होता चार दिवसाच्या किमान तापमानाची बेरीज व कमाल तापमानाची बेरीज यातील फरक किती? तर सोमवार किमा कमाल आणि किमान तापमान, मंगळवार कमाल दिले किमान दिले. तर बघा कमाल तापमानाची आपण बेरीज केली तर सोमवारचं तीस आहे, मंगळवार पंचवीस आहे, बुधवार पस्तीस आहे, गुरुवार चाळीस आहे. आणि किमान सोमवार वीस आहे, मंगळवार वीस आहे, बुधवार आणि गुरुवार पंचवीस पंचवीस आहे. तर कमाल तापमानाची बेरीज एकशे तीस आली, किमानची नव्वद आली, दोन्हीतला फरक एकशे तीस मायनस नव्वद किती आला तर चाळीसचा फरक आला, चाळीस अंश. म्हणजे ऑप्शन नंबर एकच याचं करेक्ट उत्तर आहे, चाळीस अंश. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा एक प्रश्न पाहू आपण. तर तीन ही पहिली त्रिकोणी असेल तर क्रमागत पाचव्या क्रमांकावर येणाऱ्या त्रिकोणी संख्येचा वर्ग किती म्हणले. तीन ही पहिली त्रिकोणी संख्या आहे म्हटले तर क्रमानं तिथून येणाऱ्या पाचव्या, तर पहिली जर तीन धरली तर दुसरी तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, आणि पंधरा सहा एकवीस. तर ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी, तीन पहिली धरली. पहिली त्रिकोणी तशी एक आहे, पण तीन ही पहिली त्रिकोणी असेल तर म्हटलं आहे त्यांनी, म्हणजे त्यांनी पहिली तीन म्हटलं आहे. तर पाचव्या त्रिकोणी संख्येचा वर्ग किती? तर एकवीसचा वर्ग किती आहे? तर चारशे एक्केचाळीस आहे. त्यामुळे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथंच थांबतोय. या पेपरचा उर्वरित भाग मी उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. उद्याचा व्हिडिओ निश्चित पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you very much.